महाविकास आघाडीत कोण सोबत आहे आणि कोण नाही? माकपला जागा मिळाल्या, मग मनसेला का नाही? सोबत असूनही जागा नाही, हे काय राजकारण? मनसे आता नेमकी भूमिका काय घेणार? सोलापुरात महाविकास आघाडीचं सूत अखेर जुळलंय. महापालिका निवडणुकीसाठी जागा वाटप झाल्याचं जाहीर करण्यात आलंय. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं माकपला सोबत घेतलं होतं, पण एकही जागा दिली नव्हती. मात्र यावेळी महापालिकेसाठी माकपला थेट सात जागा देण्यात आल्या आहेत. दुसरीकडे मुंबईत राज ठाकरे यांच्या मनसेमुळे उद्धव सेना आणि काँग्रेसमध्ये दुरावा निर्माण झाला होता. तेच मनसे सोलापुरात महाविकास आघाडीसोबत असल्याचं जाहीर करण्यात आलं. मात्र तरीही मनसेला महापालिका निवडणुकीत एकही जागा देण्यात आलेली नाही. मनसेची ताकद शहर आणि जिल्ह्यात मर्यादित असल्याचं सांगितलं जात आहे. माकपचीही ताकद काही भाग सोडले तर फारशी नाही. तरीही माकपला जागा मिळाल्या आणि मनसेला एकही नाही. म्हणूनच एकही जागा न लढणारा महाराष्ट्र नवनिर्माण पक्ष महापालिकेत आता नेमकी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सोलापूरकरांनो, घर सजवायचं स्वप्न आता महाग नाही. Dream Home Furniture Mall and Appliances इथे मिळतात फर्निचर आणि घरगुती अप्लायन्सेस सर्वात कमी दरात. सोफा, बेड, कपाट, फ्रिज, वॉशिंग मशीन सगळं काही एकाच ठिकाणी तुमच्या बजेटमध्ये. महत्वाची माहिती लक्षात ठेवा, दुकानाची ग्रँड ओपनिंग चार जानेवारी रोजी. ओपनिंग स्पेशल ऑफर फक्त चार जानेवारी पर्यंतच वैध. चार जानेवारीच्या आत खरेदी केली तरच तुम्हाला ही खास ऑफर मिळणार. बॉक्स सोफा तीन स्टेप फक्त दहा हजार रुपये, यावर तीन गिफ्ट फ्री. ट्रॅव्हल मग cook and serve coffee cup L corner sofa फक्त अठरा हजार पाचशे रुपये, यावर तीन gift free. Dinner set milk pan सहा coffee cup L corner sofa फक्त तेरा हजार रुपये, यावर तीन गिफ्ट फ्री. कढई पॅन, हॉट पॉट, तीन पीस सेट, कॉफी कप. पत्ता नवी जिंदगी, पिरजादे पेट्रोल पंपच्या बाजूला, सोलापूर. एकदा आलात तर परत परत याल.
क्यों हिला डाला ना?